नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी, ॲस्ट्रो वास्तू कन्सल्टंट. या ठिकाणी आपण वास्तू संदर्भात वास्तू दोष म्हणजे काय या संदर्भात आपण या ठिकाणी सिरीजवरती विविध व्हिडिओ आपण दाखवायचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादी प्रॉपर्टी घेताना काय बघणं गरजेचं आहे. आज पुणे मुंबईमध्ये प्रॉपर्टी घेताना करोडो रुपये ओतावे लागतात, अख्ख्या आयुष्याची पुंजी ओतावी लागते. तर अशी वास्तू घेताना काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या जर गोष्टी आपण लक्षात दिल्या नाहीत तर मात्र भविष्यात खूप मोठ्या अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. लक्षात घ्या, जसे आर्थिक असू शकतात, आरोग्याचे असू शकतात. तर वास्तू घेताना, कुठलीही वास्तू घेताना वास्तुशास्त्राचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण सर्वात महत्त्वाचं या प्लॅनवरतीच आपण या ठिकाणी बघणार आहोत. कुठलीही वास्तूला दिशा आणि उपदिशा आपण पाहतोच. बघा, कुठल्याही प्लॅनवरती दिशा आणि उपदिशा टाकणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य. तर या विषयामध्ये आपण प्लॅनवरती दिशा कशा टाकायच्या ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, तो आपण पाहू शकता. आता या प्लॅनवरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला टॉयलेटच्या पोझिशन बघायच्या. लक्षात घ्या, टॉयलेटची पोझिशन अत्यंत गरजेची आहे. ती या दोन दिशेमध्ये, उत्तर आणि ईशान्य तसेच आग्नेय या दिशांमध्ये बघा, उत्तर, ईशान्य आणि आग्नेय या कोपऱ्यांमध्ये, दिशा आणि उपदिशांमध्ये टॉयलेट येता कामा नये. अत्यंत त्रासदायक घटना अशा वास्तूमध्ये घडतात. लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल कित्येक लोक अशा वास्तूमध्ये राहतात मग त्यांना प्रॉब्लेम नाही आले. आज ना उद्या त्यांना प्रॉब्लेम येणारच आहेत. आज आमच्याकडे हजारो वास्तू केस स्टडी झालेले आहेत. उत्तर ईशान्यमध्ये ज्या ज्यावेळेस टॉयलेट आहे त्यावेळेस आरोग्याचे भयंकर प्रॉब्लेम त्या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत आणि त्याच्यावर डायग्नोज सुद्धा लवकर होत नाही, त्याचे परिणाम सुद्धा भयंकर आहेत. आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा आर्थिक प्रॉब्लेम खूप राहतात. तुम्ही कित्येक वेळेला अशा प्रॉपर्टीमध्ये इन्स्टॉलमेंट भरायला सुद्धा लोकांकडे पैसे राहत नाहीत, अशा अवस्था अशा प्रॉपर्टीमध्ये येतात. तर आपण कुठलीही प्रॉपर्टी घेताना या दिशा उपदिशांमध्ये टॉयलेट येणार नाही याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या. तुमचे प्लॅन्स काही असतील तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. नवीन प्रॉपर्टी घेताय तर तुम्ही आम्हाला प्लॅन ते पाठवू शकता. आम्ही फ्री कन्सल्ट त्याच्यावरती करत आहोत, लोकांची जनजागृती व्हावी या उद्देशाने. तर आपण ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. भविष्यामध्ये आत्ता काही होणार नाही असा विचार करू नका. भविष्यामध्ये आज ना उद्या या गोष्टींना खूप मोठा याचे निगेटिव्ह परिणाम आपल्याला पाहायला मिळणारच आहेत, लक्षात घ्या. तर आपण नवीन प्रॉपर्टी घेताना काळजी घेणं गरजेचं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही वास्तुशास्त्र संदर्भात, जनजागृती संदर्भात आम्ही टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले काही शंका असतील, समस्या असतील तर आपण फोन नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.